नमस्कार, मी मयुरी. आज मी मार्केटला गेली होती, तिथे मला खूप छान मोठे मोठे असे पापलेट दिसले. तर विचार केला, चला आज आपण भरलेले पापलेटच बनवूया. चला तर मग पाहूया आपण भरलेले पापलेट जे आहे ते कसे बनवलेले आहे. तर हे आहे त्याचे साहित्य. सुरुवातीला आपल्याला स्टफिंगचा मसाला करून घ्यायचा आहे. इथे मी सात दहा बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, तीन चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. पाणी न टाकता वाटून घेतला आहे. त्यानंतर इथे मी पाच सहा लसूण, अर्धा इंच आलं आणि हिरवी मिरची घेतली आहे. त्याच्यामध्ये मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट आणि थोडीशी हळद, आता चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू जो आहे तो पिळून घेतला आहे. आता ह्याला मिक्स करून घेऊया. मसाले कोरडे वाटत होते म्हणून मी थोडंसं किंचित असं पाणी टाकते आहे. आपला मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. आता आपल्याला पापलेटवरती हा मसाला सगळीकडे असा लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी नीट असा लावून घ्यायचा आहे. दोन्ही पापलेटला आपण हा मसाला लावून घेऊया. मस्त दोन्ही पापलेटला मसाला लावून घेतला आहे. आता आपण जो स्टफ मसाला जो बनवला होता तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतून घ्यायचा जेणेकरून आपण जेव्हा तो पापलेटमध्ये भरतो तो कच्चा लागणार नाही. त्याला नीट असं परतून घेऊया. थोडा सुका झाला आहे, थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर त्याला नीट मिक्स करून घेऊया. थोडंसं चवीनुसार मीठ टाकते आहे. आता ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपला मसाला जो आहे तो रेडी झाला आहे. त्याला थंड व्हायला ठेवायचा आहे. हा मसाला थंड झाला आहे. आता आपण तो पापलेटमध्ये भरणार आहोत. मसाला पापलेटमध्ये भरल्यानंतर पापलेटची चव आहे ती फारच सुंदर येते. खूप अशी खूप असे चविष्ट हे पापलेट लागतात. तर तुम्ही हे नक्की हे पापलेट नक्की ट्राय करा आणि कसे झाले आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. दोन्ही पापलेटला आता मी मसाला भरून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. दुसऱ्या बाजूला आपला जो रवा आहे तो पापलेटवरती टाकायचा आहे. दोन्ही बाजूने रवा आपल्याला लावून घ्यायचा आहे.
आता आपण पापलेट फ्राय करायला ठेवायचा आहे. रवा टा-, टाकल्यामुळे पापलेट जो आहे पापलेट कुरकुरीत असा होतो, त्यामुळे रवा नक्की लावा. दोन्ही पापलेटला मी रवा आता लावून घेतलेला आहे. आता याला हाय फ्लेम फ्लेमवर दहा मिनिटं फ्राय करायचा आहे. दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला आता दहा मिनिटं फ्राय करून घेऊयात. बघू शकता आपले पापलेट जे आहे मस्त असे रेडी झालेले आहे. छान दिसत आहेत आपले पापलेट. बघू शकता आतमध्ये मसाला जो आहे तो पण मस्त दिसतो आहे. चला तर मग सर्व करूया भरलेले पापलेट. मस्त आपले पापलेट जे आहे ते रेडी झालेले आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.